<clears throat> खांदी खांडाडी लँग्वेज येते का? विसरलास? नाही, मला नाही येत ही लँग्वेज खांदाडी. होय, छान मेनू बेटा. <laughs> मटकीची उसळ भात केली होती. ओके. जयकुमार दादा, खूप छान. મજામાં છું. મેં બી મજામાં. હું ખાધું તમે? रम्या राम्या नाही, काय म्हटले काय माहिती. मी फक्त जुमान बहन याने जेवण केलं आहे का? <laughs> जम जंबुकिया योगेश, इंस्टाग्राम वापरो छो? येस. <coughs> मित्रांनो, इंस्टाग्राम I D आहे दसपुते रुपाली सिक्स्टी, तिथं जाऊन फॉलो करा, लाईक करा मित्रांनो आणि इंस्टाग्रामला पण फॉलो करा, दसपुते रुपाली सिक्स्टी. माझी इंस्टाग्राम I D आहे दसपुते रुपाली सिक्स्टी, यूट्यूबला मेन्शन केलेली आहे, नक्की जाऊन बघा. मेरी इंस्टाग्राम आईडी है दसपुते रूपाली सिक्सटी, यूट्यूब पे मैंने मेंशन की है, उधर जाके क्लिक करो, डायरेक्ट आईडी मेरी खुल जाएगी. लाईव्हमध्ये असलेल्या सर्व प्रत्यक्षांना आमच्या ताईतर्फे सर्वांचं सहस्र स्वागत आणि सहस्र स्वागत आहे. ओके रामदास दादा, thank you, thank you माझ्याबद्दल बोलल्याबद्दल. What is meaning of rajma? Rajma Chaudhary, please आपको रिक्वेस्ट है कि अ, कुछ भी गलत कमेंट ना करे, नहीं तो चले जाओ. फिरोज, hello, hi, hello hello Firoz, कैसे हो आप? अशोक दादा, ताईला विचार अ, विचार विचारत आहे आहे का माझा? राजश्री, तेरी बहन को पूछ. माझी गर्लफ्रेंड नाराज आहे, काय उपाय आहे? अशोक दादा, मला माहिती नाही, प्लीज असं विचारू नका. राजेंद्र गायकवाड, thank you, thank you, thank you. Like कर दो, लाइक कर दो. अभी जितने भी जॉइंट ये हुए हो उतने लाइक कर दो और गलत कमेंट मत ग- गलत कमेंट मत करो भैया, मैं सबको बता दे रही हूँ, नहीं तो आओ ही मत. तिला जहर अ, जहर दे. <laughs> हा ना यार, काही विचारता यार, हद आहे तुमची. तुमच्या घरी तुम तुमचं पर्सनल मॅटर कशाला तुम्ही लाईव्ह मध्ये बोलतात? लाईक करा मित्रांनो. तुला सांगितलं कांदा कापू नको, बोट कापेल. व्हिडिओ सुंदर आहे. Thank you दादा, thank you, thank you. <laughs> Video जाऊन कमेंट करा, कमेंट. व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. कमेंट करा, सगळ्यांचा रिप्लाय देईल. योगेश जांबुकिया, फॉलो कर करजो तमे. <laughs> लिंबू सरबत, राजेंद्र दादांनी लिंबू सरबत पाठवलेला आहे, thank you. पण पोचलंच नाही हो, कालचं पाठवलेलं रस्त्यात अटकलं वाटतं. <laughs> राजेंद्र दादा, तुमचं लिंबू सरबत रस्त्यात अटकलेला आहे, रस लस्सी पण पोचली नाही. <laughs> मोड मोड द्या ना ताई, ताई मला मोड द्या ना, म्हणजे कळलं नाही मला काय म्हटले तर. लाईक करा मित्रांनो, लाईक कर दो. राजेंद्र दादा लाईक करा, <laughs> लाईक कर दो प्लीज. मेरे इंस्टाग्राम पर भी फॉलो कर दो. मित्रांनो, माझे इंस्टाग्राम I डीला पण फॉलो करा, दसपुते रुपाली सिक्स्टी, तिथं जाऊन फॉलो करा प्लीज. आणि तिथं पण मला असंच सपोर्ट करा. <clears throat> मोड काय असतं कळलं नाही मला. अजून बोला मित्रांनो.
हे कोणाचा आवाज झाला? बसचा.
हम्म, बसचा आवाज आला बस. कोणाची कमेंट वाचायची राहिली नाही ना? मोड मोड काय असतं मला माहिती नाही मित्रांनो, बोला अजून. कशा आहात सगळे? कमेंट करा. कमेंट थांबल्या तर नाहीत ना? दिल का भोला है जरी से आया मेरा शहजादा. कमेंट करा, थांबली तर नाही ना? मला असं वाटतं कमेंट थांबलेल्या आहेत. प्लीज कोणीतरी हाय तरी करा, हाय करा, हाय. कमेंट थांबलेल्या नाहीत ना प्लीज? मला काय वाटतंय कमेंट थांबलेल्या आहेत म्हणून. या असंच होतं यार. हॅलो हॅलो, कमेंट करा कोणीतरी.